नमस्कार मित्रांनो, आज आपण अमरावती जिल्ह्यातील अचलपूर तालुक्यातील बहिरम या तीर्थस्थळाविषयी माहिती जाणून घेऊया. बहिरम हे तीर्थस्थळ अमरावतीवरून 68 किलोमीटर तर परतवाडा बैतूल मार्गावर परतवाड्यापासून 18 किलोमीटर अंतरावर आहे. बहिरम हे कारंजा बहिरम या ग्रामपंचायत अंतर्गत येते. बहिरम मंदिर हे परतवाडा बैतूल महामार्गावर अगदी रस्त्यावरच आहे. बहिरमच्या देवतेला बहिरम बुवा किंवा बहिरम बाबा असे प्रेमाने म्हटले जाते, परंतु खऱ्या अर्थाने ते कालभैरवजी म्हणजे शिवशंकराचे ठिकाण आहे. बहिरम बुवा हे अनेकांचे कुलदैवत आहे. रविवार हा नेहमीच बहिरमच्या गर्दीचा दिवस असतो. पौष महिन्यामध्ये येथे यात्रा भरते. लाखो भाविक पौष महिन्यामध्ये व विशेषतः पौष शनिवार रविवार खूपच गर्दी असते. आपण जे बघत आहात ते बहिरमबुवाच्या समोर म्हणजे शिवशंकरजीच्या समोर त्या नंदीचं दर्शन सध्या आपल्याला होत आहे. प्राचीन काळामध्ये येथे कोंबडे बकरे कापले जायचे. अनेक लोक आपल्या राहुट्या यात्रेदरम्यान येथे उभारत. शंकरपटाचे आयोजन केले जाते. गाडगेबाबांनी कोंबडे बकरे कापण्याच्या प्रथेला विरोध केला. स्वतः गाडगेबाबा या यात्रेमध्ये थांबून स्वच्छता करायचे. आता कोंबडे बकरे बहिरमबुवासमोर कापण्याची प्रथा बंद झाली आहे. बहिरम तीर्थस्थळ सातपुडा पर्वतरांगांमध्ये वसलेले आहे. उंचावर असलेल्या या ठिकाणी चढण्याकरिता पायऱ्यांची व्यवस्था केलेली आहे. अलीकडे या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला आहे. येथे गडावर बहिरमबुवा व्यतिरिक्त महादेव म्हणजे शंकरजीची पिंड तसेच गणपतीची प्राचीन मूर्ती आहे. आपण जे बघत आहात तो एका सुपारीपासून, एका सुपारीला लोणी आणि शेंदूर लावून तयार झालेला हा बहिरमबुवा म्हणजेच कालभैरवजीची मूर्त आपल्याला दिसत आहे. त्याचं आपण आता सध्या दर्शन घेत आहोत. तर बहिरम बुवा सोबतच, बहिरम बाबा सोबतच इथे शंकराची पिंड तसेच गणपतीची प्राचीन मूर्त सुद्धा आहे.
गणपतीची मूर्ती भव्य दिव्य आहे. बहिरमबुवाच्या म्हणजेच काल भैरवजींच्या मूर्तीसमोर मोठी अशी नंदीची मूर्ती आहे. तसेच हनुमान मंदिर सुद्धा इथे आहे. येणारे भाविक या सर्व मंदिरांमध्ये जाऊन दर्शन घेतात. यात्रेत एका दिवशी जवळपास 10 ते 15 हजार नारळ येथे भाविक फोडतात. महाराष्ट्र व मध्य प्रदेशातील भाविक येथे गर्दी करतात. अशा प्रकारे भक्तांवर कृपा करणाऱ्या या देवतेची पूजा अर्चा करण्याकरता भाविकांची एकच झुंबड उडते. हे ठिकाण निसर्गरम्य ठिकाणी आहे. येथे आल्यानंतर मन प्रसन्न होते. या ठिकाणी येणारे भावी भक्त रोडगे व वांग्याची भाजी असा स्वयंपाक करतात. तसेच हे ठिकाण हंडी करता सुद्धा प्रसिद्ध आहे. भाजी ही मातीच्या मडक्यात करण्यात येते. त्याची मजा काही औरच आहे. तेव्हा आपण एकदा भेट भेट देऊन दर्शन घ्यावे व जेवणाचा आस्वाद घ्यावा. धन्यवाद.
सांगा मी काय करू, सांगा मी काय करू, सांगा मी काय करू. जो पोट भरुनी भक्ती करू, जो पोट भरे, भक्ती करुनी जो पोट भरे, ज्यासी मोक्ष मिळे. सांगा मी काय करू, सांगा मी काय करू, सांगा मी काय करू.